की मावळी मंडळ ठाणे कोण जिंकणार? ठाणे कमबॅक करणार का? मावळी मंडळ ठाणे खेळ दाखवा.
या ठिकाणी आपण माजी कबड्डीपटू वीर तानाजी क्रीडा मंडळाचे व ज्येष्ठ ग्रामस्थ दुरु चिंतामण पाटील या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचा सन्मान आपल्या मुख्य मंचावरती या ठिकाणी केला जाणार आहे. आणि हा सन्मान करण्यासाठी मी विनंती करेन मंडळाचे सदस्य राजेश पाटील, आपण आपल्या शुभ हस्ते ज्येष्ठ ग्रामस्थ आणि माजी खेळाडू वीर.
तर पुन्हा एकदा मॅच मध्ये आपण येतो. या ठिकाणी पाचास एक प्रतिहल्ल्यात्मक कव्हर आहे. रेडर रेड हँड टचचा प्रयत्न, सेंटरवर अटॅक आणि हँड टच. एक गुणाची कमाई केली हायवे दिवे रेडरनं. हायवे दिवे आघाडीवर, VADUNAVGHAR पिछाडीवर. VADUNAVGHAR कडनं रेड.
डाबा कोपऱ्यामध्ये खोलवर चढायचा प्रयत्न या ठिकाणी होता, टोटचा प्रयत्न अटेम्प्ट केला होता आणि माघारी परताना आता मात्र बघूया रेडचा प्रयत्न कुठल्या पवित्र्यामध्ये.
ओम क्रीडांगण क्रमांक तीन वर होणारा सामना ओम वर्तक नगर ठाणे हुतात्मा शांताराम कालवार. या सामन्यासाठी सामनाधिकारी सरपंच आनंद पाटील, पंच सुनील तरे, पंच जितेश नाईक, गुणलेखक संदेश पाटील, सहाय्यक गुणलेखक गुणलेखक अक्षय गोंदले, प्रणित पाटील, तिसरी चढाई हरिदास म्हात्रे, टायमर मशीन आकाश पाटील. चला त्वरा करा. क्रीडांगण क्रमांक तीन ओम वर्तक नगर ठाणे हुतात्मा शांताराम कालवार.
स्वर्गीय सुभाष विठ्ठल पाटील क्रीडांगण क्रमांक एक आपण पाहू शकतायत. सामना आहे विजय काल्हेर पुरुष ब गट विपक्ष विद्या प्रसारक दिवे या दोन टीम मधील फाईट. एक गुणाची आघाडी विद्या प्रसारककडे, चार तीन गुणसंख्या. रेडचा प्रयत्न विजय काल्हेरकडनं, जर्सी क्रमांक पाच. अनखर गावच्या रेडरनं केली कमाल. ग्राउंड नंबर चार वर दोन गुणांची कमाई. माऊली मंडळ ठाणे इस मैच को आगे ले जाने में असफल रह चुकी है. दस पॉइंट का फासला कम कर नहीं सकी इस मैच में. क्या एक मिनिट बाकी है, एक मिनिटात काहीच होत नाही, एक मिनिटात फार काही होणार नाही. आणि इथे मात्र चांगली पकड, ठोसा ठोसा देणं अनखर गावनं दाखवलं. ये हार माऊली मंडल किस तरीके से आगे आने वाले समय में याद रखेगी. संघर्ष कबड्डी का याद करना पड़ता है, वो लम्हा, वो पल, वो मैच, वो कोर्ट, सामने विपक्ष टीम कौन सी कौन सी गलतियां की याद करना पड़ेगा माऊली मंडल ठाणे टीम को. ग्राउंड नंबर चार पाहताय स्वर्गीय सुकीर पांडुरंग पाटील क्रीडांगण क्रमांक तीन. ग्राउंड क्रमांक चार हरिचंद भाऊ पाटील, ग्राउंड क्रमांक तीन स्वर्गीय सुकीर पांडुरंग पाटील. या मैदानात एक भन्नाट मॅच आपल्या समोर आहे. महाराष्ट्र कबड्डी लीग खेळला खेळाडू पाच टुर्नामेंट मैदानापासून लांब राहिला आणि आज त्याचा खेळ सर्वात मोठा कबड्डीचा महासंग्राम ठाणे जिल्हास्तरीय वीर तानाजी CHASHak मध्ये पाहायला मिळेल. Maharashtra league kabaddi player Paresh Mhatre and team Hutatma Kalwar आणि त्यांच्या विपक्षामध्ये पाहायला मिळेल ओम वर्तक नगर कबड्डी संघ ठाणे. आपण आहोत मुंबईजवळ ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील दापोडे गावमध्ये वीर तानाजी क्रीडा मंडळ दापोडे, एक गाव एक मंडळ. वर्ष साठवे, साठ वर्ष मंडळाला पूर्ण होत आहेत आणि सर्वात मोठी कबड्डी स्पर्धा ठाणे जिल्ह्याचा करण्याचा रेकॉर्ड वीर तानाजी CHASHak दापोडे पाहतायत. Welcome.
क्रीडांगण क्रमांक चार वर होणारा सामना विजय काल्हेर जय बजरंग नांदिवली. आपणास खेळण्यासाठी तिसरा पुकार. चला त्वरा करा. विजय काल्हेर जय बजरंग नांदिवली क्रीडांगण क्रमांक चार.
ग्राउंड नंबर आपण येतोय दोन वर. या ठिकाणी पाहू शकताय स्वर्गीय तुकाराम महादू पाटील क्रीडा क्रमांक दोन वर भन्नाट सामना. एका बाजूला मात्र VADUNAVGHAR, दुसऱ्या बाजूला हायवे दिवे, नवरत्न हाईवे दिवे का ये छोटा फटाका. लेफ्ट कॉर्नर में रेड और छोटे फटाके को डुबकी को दबोचा. जैसे ही पैर फिसला, बैलेंस गया, मौके का फायदा उठाया और टैकल पॉइंट. अब यहाँ पे stylish player Aditya Shinde junior raid के ऊपर और जूनियर आदित्य शिंदे को टैकल किया. अँगल होल्ड, पकडीवर पकड, सामन्यावर जखड. फॉर्म मध्ये टीम पकडीच्या माध्यमातून हायवे दिवे. ग्राउंड नंबर एक वर आपण येतोय स्वर्गीय सुभाष विठ्ठल पाटील क्रीडा क्रमांक एक, विजय काल्हेर कडनं चढाई, विद्या प्रसारक दिवे समोर. बोनस ऑन आहे, सहा पकडपटू समोर आहेत. बोनस घेणार की टच पॉइंट? अतिघाई पॉइंट देऊन जाई. भावनाओं के साथ कभी प्यार ना होता है ना कभी सक्सेस खेल. रेडचा प्रयत्न पाहायला मिळतोय. गुणसंख्या सहा पाच. यावेळेस मात्र रेडचा प्रयत्न बघायला मिळतोय. विद्या प्रसारक दिवे टीमचा रेडर फसला साखीमध्ये. पॉइंट विजय काल्हेर. गुणसंख्या समांतर सहा सहा. टाइम आउट विद्या प्रसारक टीम.
क्रीडांगण क्रमांक चार पंच माईकशी संपर्क साधा. क्रीडांगण क्रमांक चारचे पंच.
विद्या प्रसारक दिवे सहा पॉइंट, विजय काल्हेर सहा गुणांवर. मॅच तोडीस तोडे ठोशास ठोसा सामना आहे. कोण जिंकणार? चर्चा महाराष्ट्रात युट्यूब LIVE वर. नक्की का बघूया काय घडेल. भन्नाट माता ही मॅच पाहताय PRINCE MOVIES LIVE वीर तानाजी CHASHAK दोन हजार चोवीस चा थरार. प्रत्येक मैदानाला प्रत्येक वेगळी लिंक. ग्राउंड नंबर एक, दोन, तीन, चार लिंक, चार ग्राउंड आणि आठ संघांचा खेळ. सावध पवित्र्यामध्ये मात्र रेड विजय काल्हेर भिवंडीकडनं, विद्या प्रसारक दिवेकडनं रेड. युवा खेळाडू पुरुष बगडा सामना पाहतायत. निदान रेषेजवळ मात्र रेड पाणी करताना सहा पटपट्टू दोन दोनच्या साखीनं चक्रव्यूह आखताना या ठिकाणी कव्हर आहे. कोर्ट विजय काल्हेर टीमचं आहे. रेडर दिवे टीम विद्या प्रसारक.
खांद्याची हुलकावणी, पदलालित्य, अँटी रेडरच्या भूमिकेमध्ये माघारी परतताना मध्य रेषेकडे रेडर. आत्ता चढाई विजय काल्हेरकडनं, चार मध्ये पॉइंट काढणं जिकिरीचा असतं कबड्डीमध्ये. हात लांब करून मात्र हात स्पर्शाचा प्रयत्न. पुन्हा एकदा डावा कोपरा, खोलवर चढाई, अंदाज बांधतोय. रिस्क घ्यावी की न घ्यावी, पुन्हा एकदा अटेम्प्टचा प्रयत्न आणि हलकी स्ट्रगल करताना माघारी परततोय. पुन्हा एकदा दिवेकडनं रेड काल्हेर समोर. काल्हेरचं कोट रेडर दिवे संघाचा.
दरम्यान आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत मित्रांनो. हा जो शामियाना, खरं तर शामियानाच म्हणावा लागेल, जो ज्या मंडप डेकोरेटर्सच्या माध्यमातून उभारण्यात आलेला आहे, अर्थातच भिवंडीतील भिवंडीतील नव्हे तर ठाणे जिल्ह्यातील एक नामांकित मंडप डेकोरेटर्स अर्थातच रिंकी मंडप डेकोरेटर्सचे प्रोप्रायटर पॅरिस पाटील या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचा शुभ सन्मान आपल्या मुख्य मंचावरती केला जाणार आहे. मी सन्माननीय अध्यक्ष वीर तानाजी क्रीडा मंडळाचे कुंदन पाटील साहेब आपणास विनंती करेन की आपल्या शुभास्ते पॅरिस पाटील यांना सन्मानित करावं. अर्थातच मित्रांनो, आज जबरदस्त या ठिकाणी नजारा तुम्ही पाहताय, असं जणू काय इंडोर स्टेडियम कबड्डीचा त्यांच्या माध्यमातून तयार करण्यात आला आणि खरं तर ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठ्या स्पर्धेमध्ये ठाणे जिल्ह्यातील
आणि या ठिकाणी ठाणे, पालघर, नाशिक, मुंबई, नवी मुंबई, पनवेल सर्वत्र प्रो कबड्डीचे स्टेडियम उभारणारे फेमस मात्र या ठिकाणी कबड्डी स्पेशल मंडप डेकोरेटर्स पॅरिस पाटील काल्हेर यांचा शाही सन्मान होतोय. जिथे जिथे कबड्डी घडवायची आहे, स्टेडियम उभारायचंय, पॅरिस पाटील आठवा, पॅरिस पाटील को याद करो, प्रो कबड्डी का माहोल बना देगा.
क्रीडांगण क्रमांक चार वर होणारा सामना विजय काल्हेर जय बजरंग नांदिवली. या सामन्यासाठी सामनाधिकारी सरपंच महेश पाटील, पंच विनोद चौगुले, पंच विनोद पाटील, गुणलेखक महेश मढवी, सहाय्यक गुणलेखक शुभम म्हात्रे, विनोद नाईक, तिसरी चढाई वैष्णव म्हात्रे, टायमर मशीन ओमकार तांबडे. क्रीडांगण क्रमांक चार होणार विजय काल्हेर जय बजरंग नांदिवली ए गट. चला तरा करा.
आणि सगळ्या कबड्डी रसिकांचं जे गॅलरीमध्ये बसलेले आहेत, ठाणे जिल्ह्याच्या प्रत्येक खेळाडूचा खेळ पाहतायत. या ठाणे जिल्ह्यानं अनेक प्रो कबड्डी स्टार दिले. उमेश म्हात्रे प्रो कबड्डी स्टार, विद्यमान pro kabaddi star Akshay Bhoir, future pro kabaddi star Bengal warrior Vighnesh Chaudhari असे अनेक खेळाडू भिवंडी तालुक्यामध्ये घडतायत. ठाणे जिल्ह्यामध्ये अनेक प्रो कबड्डी स्टार घडवणार जिल्हा ठाणे जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा, सर्वात मोठा कबड्डीचा महासंग्राम वीर तानाजी चषक दापोडे.
वीर तानाजी क्रीडा मंडळ दापोडे आयोजित वीर तानाजी चषक दोन हजार चोवीस आजचा स्पर्धेचा तिसरा दिवस आणि क्रीडा रसिकामध्ये प्रेक्षक गॅलरीमध्ये दापोडे गावातील आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, वीर तानाजी क्रीडा मंडळाचे कार्यकर्ते कुठे प्रेक्षक गॅलरीमध्ये बसले असतील, आपणास मंडळ आमंत्रित करीत आहेत. आपण मुख्य व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. सर्व दापोडे गावातील ग्रामस्थांना विनंती आहे की आपल्या गावातील एक गाव एक मंडळ वीर तानाजी क्रीडा मंडळाची स्पर्धा आहे, म्हणून आपण प्रेक्षक गॅलरीमध्ये न बसता आपण मुख्य व्यासपीठावर बसायचं आहे.
नांदिवली नांदिवली का? विजय काल्हेर ग्राउंड नंबर चार वर या टीमचं आगमन होतंय. जय बजरंग नांदिवली टीम, अंतिम पुकार ग्राउंड नंबर चार, जय बजरंग नांदिवली. दोन मिनिटांमध्ये हजर राहायचंय. ग्राउंड नंबर आपण जातोय तीन वर. जबरदस्त मॅच या ठिकाणी हुतात्मा शांताराम कालवार भिवंडी विरुद्ध ठाणे, ओम वर्तक नगर ठाणे. आणि पॉइंट भिवंडीला मिळतोय. दोन गुणांनी भिवंडीचं खातं खोललं ते हुतात्मा कालवार.
क्रीडांगण क्रमांक चार विजय काल्हेर जय बजरंग नांदिवली. जय बजरंग नांदिवली, चला त्वरा करा, आपला विरुद्ध संघ विजय काल्हेर हजर आहे.
छोटा फटाका डॅश किया है, छोटा फटाका आणि हायवे दिवे का जलवा. ग्राउंड नंबर पुन्हा तीन वर आपण येतोय. रेडचा प्रयत्न हुतात्मा कालवार कडनं, जर्सी क्रमांक आठ रेड. ग्राउंड नंबर दोन वर हायवे दिवे आघाडीवर, पुन्हा पॉइंट हायवे दिवे. नवरत्न हायवे दिवे लगातार आघाडी कायम ठेवतायत, सतरा तीन. ग्राउंड नंबर चार वर ठाणे विरुद्ध भिवंडी, भिवंडी विरुद्ध ठाणे पुरुष अ गटाची मॅच पाहतायत. अ गटाची मॅच पाहायला नेहमी आवडतात प्रेक्षकांना, जवळून पाहतायत. आणि इथे पॉइंट ठाणे. परेश म्हात्रेला मात्र या ठिकाणी बाद केलंय. चार तीन, एक गुणांची आघाडी ओम वर्तक ठाणेकडे.
ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सदस्य सन्माननीय विलास म्हात्रे साहेब, वीर तानाजी चषक दोन हजार चोवीस मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. साहेब, आपण मुख्य व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. वीर तानाजी क्रीडा मंडळ दापोडे आयोजित वीर तानाजी चषक दोन हजार चोवीस आजचा स्पर्धेचा तिसरा दिवस. उपस्थित व्यासपीठावर मान्यवर पाहुण्यांचं, क्रीडा रसिकांचं आणि खेळाडूंचं, तसेच ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सर्व सन्माननीय पंचांचं मी वीर तानाजी चषक दोन हजार चोवीस मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय कुंदन पाटील साहेबांच्या वतीने मी आलेल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
भन्नाट रेड या ठिकाणी हुतात्मा कालवार भिवंडी पॉइंट दोन. सामना आता मात्र गरम होतोय. सहा पाच, एक गुणांची आघाडी ठाणेकडे. ओम वर्तक ठाणेकडनं रेड. हुतात्मा कालवारच्या कोर्टमध्ये भिवंडीची कव्हर रेड ठाणेकडनं. ट्राय केली होती पॉइंट घेण्याचा अटेम्पचा प्रयत्न होता आणि माघारी परततोय. भन्नाट या ठिकाणी मात्र रेड, तेवढ्या ताकदीची पकड. ठोशा ठोसा सामना हायवे दिवे विरुद्ध VADUNAVGHAR. ग्राउंड नंबर दोन, ग्राउंड नंबर आपण एक वर येतोय. आठ नऊ तोडीस तोड मॅच आहे, टीट फॉर टॅट. आहा, हाफ टाइम नंतर सुद्धा आक्रमकता. विजय काल्हेर पकड करतायत. विजय काल्हेर विरुद्ध विद्या प्रसारक दिवे मॅच नऊ नऊ. हाफ टाइम नंतर समांतर गुणसंख्या ग्राउंड नंबर एक. ग्राउंड नंबर आपण
धन्यवाद सर. यानंतर वीर तानाजी क्रीडा मंडळ दापोडे आयोजित वीर तानाजी चषक दोन हजार चोवीस मध्ये नुकतंच व्यासपीठावर शुभागमन झालेलं आहे. ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सदस्य सन्माननीय विलास म्हात्रे साहेबांचं मी मंडळाचे सदस्य सन्माननीय भूषण पाटील यांना विनंती करतो की सन्माननीय विलास म्हात्रे साहेबांचं स्वागत आणि सन्मान आपल्या शुभ हस्ते करायचा आहे. वीर तानाजी चषक दोन हजार चोवीस मध्ये स्वागत आणि सन्मान होत आहे. सन्माननीय विलास म्हात्रे साहेबांचं सन्मान करतील मंडळाचे सदस्य सन्माननीय भूषण पाटील यांच्या शुभ हस्ते सन्मान होत आहे.
थर्ड रेड ठाणे की आ गई भिवंडी के सामने. भिवंडी विरुद्ध ठाणे भन्नाट मैच. Do और डाई रेड पर ठाणे वर्तक नगर का ये खिलाड़ी ओम वर्तक के रेडर को दबोचा. एडवांस टैकल है लेकिन पावरफुल है. पॉइंट हुतात्मा भिवंडी टैकल पॉइंट. ठोसा ठोसा पकड़. Back to back third raid.
Jai Bajrang Nandivali. Sarpanch वेळ लावायचा आहे, तीन मिनिटात जर हजर होत नसेल तर या स्पर्धेतून बाद करा. विजय कल्याण क्रीडांगणावर हजर आहे. जय बजरंग नांदिवली, चला त्वरा करा, सरपंच वेळ लावायचा आहे.
जय बजरंग नांदिवली शेवटची दोनच मिनिटं, त्वरा करा. ग्राउंड नंबर चार विजय काल्हेर संघ येऊन पाच मिनिटं होऊन गेलेली आहेत. तीन पुकार देऊन झालेले आहेत. जय बजरंग नांदिवली लवकर या. अकरा नऊ नऊ अकरा ग्राउंड नंबर एक वर आपण येतोय. विजय काल्हेर दोन गुणांच्या आघाडीवर, तर विद्याप्रसारक दिवे दोन गुणांच्या पिछाडीवर.
चेक. दरम्यान या ठिकाणी थोड्याच वेळात शुभ आगमन होणार आहे वीर तानाजी चषक भव्य कबड्डी स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी जयदीप हनुमान भोईर महाराष्ट्र भूषण या पुरस्काराने सन्मानित राष्ट्रीय खेळाडू बॉक्सिंग आणि रायफल शूटिंगचे जयदीप हनुमान भोईर यांचं थोड्याच वेळात या ठिकाणी शुभ आगमन होणार आहे. कबड्डीचा महासंग्राम तुम्ही सध्या पाहतायत. वीर तानाजी क्रीडा मंडळ आयोजित वीर तानाजी चषक दोन हजार चोवीस पुरुष अ गट, पुरुष ब गट आणि महिला गट अशा कबड्डीच्या मॅचेस.
या ठिकाणी रेडचा प्रयत्न बघायला मिळतोय. विद्याप्रसारक दिवेकडनं पलटी मारली, पॉइंट.
दरम्यान या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे ज्यांची आपण आतुरतेनं वाट पाहत होतो. अर्थातच महाराष्ट्र भूषण या पुरस्काराने सन्मानित राष्ट्रीय खेळाडू बॉक्सिंग आणि तसेच रायफल शूटिंग चे एक हरहुन्नरी खेळाडू जयदीप हनुमान भोईर ढोकाली यांचं या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे. त्यांचं आपण वीर तानाजी चषक दोन हजार चोवीस मध्ये करूया मनपूर्वक सस्नेह हार्दिक स्वागत. Welcome. त्यांच्या सोबतच आपण पाहतो अन्य मंडळींना देखील आपण या ठिकाणी पाहत आहोत. राष्ट्रीय खेळाडू बॉक्सिंग आणि रायफल शूटिंगचे जयदीप हनुमान भोईर महाराष्ट्र भूषण या पुरस्काराने सन्मानित त्यांचं या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे. Welcome.
विजय काल्हेरकडं रेड बारा आठ, चार गुणांची आघाडी काल्हेरकडे. सुपर टॅकल ऑन असताना चढाई बघायला मिळते. पॉइंट की पकड, काय घडेल? चुरस लागली मॅच मध्ये, भन्नाट मॅच. What, काय जबरदस्त हनुमान उडी आला. विजय काल्हेरचा खतरनाक रेडर आलाय, पॉइंट काढलाय. नाव आहे रेडरचं अजय. अजय खार पाटीलचा जलवा. टाळ्या वाजवा, टाळ्या अजयसाठी. गुणसंख्या जर बघितली आपण तर या ठिकाणी सोळा दहा, दहा सोळा, सहा गुणांची आघाडी विजय काल्हेर या टीमकडे. मॅच भन्नाट आहे, सामना रंगतदारपणा येईल या ग्राउंड क्रमांक एक ला. ग्राउंड क्रमांक तीन कडे आपण जातोय. हुतात्मा कालवार विरुद्ध ओम वर्तक ठाणे ही मॅच. आघाडीवर आहे ओम वर्तक ठाणे, पिछाडीवर हुतात्मा कालवार भिवंडी. कालवार शुरू शुरू में पीछे रहती है, लेकिन टाइम आउट के बाद या पहले हाफ के बाद अटैक करती है. मजा आएगा उस मैच में. ग्राउंड क्रमांक दोन वर तेवीस दहा वन साइड मॅच हायवे दिवेकडे. VADUNAVGHARच्या वर संकट आहे लोणचं.
तर या ठिकाणी आपण स्वागत आणि सन्मान करत आहोत राष्ट्रीय खेळाडू, बॉक्सिंग आणि रायफल शूटिंगचे महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित जयदीप हनुमान भोईर ढोकाली यांचा मेगा सन्मान आपल्या व्यासपीठावरती केला जात आहे. आणि हा सन्मान करण्यासाठी वीर तानाजी क्रीडा मंडळाचे उपाध्यक्ष प्रल्हाद पाटील, मी आपल्याला विनंती करेन की आपण आपल्या शुभ हस्ते जयदीप हनुमान भोईर यांना सन्मानित करावं. एकदा जोरदार टाळ्या वाजू द्या. SPORTS डिपार्टमेंट खेळ क्षेत्रामध्ये फार मोठी उंची खऱ्या अर्थाने गाठली आहे जयदीप हनुमान भोईर यांनी आणि त्यांचा.